बाईचा मार्तंड भैरवाचे चांग भले. आता माझ्या मागे म्हणा. तेव्हा फुल ठेव खाली. असा हात लावा सगळ्यांनी.
मस्त कुमारी पोरा घेतली हो.
बोला. अडकल के भडकल, भडकल के भंडार, खोबऱ्याचा कुटका, भंडाऱ्याचा भडका, खंडोबाचा भगत, सलाम सलाम, वाघ्या मुरळी, हजारी हजारी.
अडकल के भडकल, भडकल के भंडार, खोबऱ्याचा उटका, भंडाऱ्याचा भडका, खंडोबाचा भगत, सलाम सलाम, वाघ्या मुरली, हजारी हजारी.
So hey guys, welcome back to our channel. So this is ASHRAIKENI. तर गाईज, हा व्लॉग खूप जास्त लेट येतो आहे, तरी पण मी हा व्लॉग टाकते. तर हा व्लॉग आहे नवरात्रीच्या लास्ट नाईटचा आणि दसऱ्याच्या दिवशीचा. तर येस, आता आम्ही आहोत इथे महिला मंडळाच्या देवीच्या इथे आहोत आणि इकडे आल्या होत्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या महाराष्ट्र प्रदेशाच्या उपाध्यक्ष भावनाताई घाणेकर आणि त्यांचं आता इथे आगमन झालं आहे. सो त्यांचा सत्कार करण्यासाठी मम्मी वगैरे गेलेल्या तिकडे. सो तुम्हाला पुढे पुढे दिसेलच. आणि त्यांचा आज बर्थडे पण होता, सो तो पण सेलिब्रेट केला इकडेच, ते पण तुम्हाला पुढे पुढे दिसेल.
मी जनहित सामाजिक संस्थेच्या सर्व सदस्यांना अशी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती यायचं. जनहित सामाजिक संस्था ही पनवेल पंचक्रोशीतील सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक कार्यात अग्रगण्य असणारी ही संस्था जनहित सामाजिक संस्थेचं हे 9वं वर्ष आणि 9व्या वर्षातील 9व्या रजनीमध्ये आपण अतिशय हर्षोल्लासपूर्वक या क्रीडांगणावरती, या व्यासपीठावरती आलात. आज
सो त्या सर्वात पहिले देवीच्या दर्शनासाठी आल्या आणि महिला मंडळाच्या जेवढ्या पण स्त्रिया तिथे उपस्थित होत्या त्यांनी सगळ्यांनी मिळून त्यांची आरती केली, त्यांचं स्वागत केलं.
महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने हा नवरात्र महोत्सव या क्रीडांगणावर मागील 9
त्यानंतर महिला मंडळच्या जेवढ्या पण लेडीज तिथे प्रेझेंट होत्या, उपस्थित होत्या, त्यांनी सगळ्यांनी मिळून त्यांच्यासोबत फोटोज काढले, त्यांना विश केला त्यांचा, कारण आज बड्डे पण होता, सो त्यांना विश केला. सो तिकडे त्यांची स्पीच झाली, त्यांचा सत्कार झाला, सगळं झालं. आणि त्याच्यानंतर आम्ही तिकडे पण थोडा वेळ नाचलो आणि नंतर आम्ही आलो आता इकडे आमच्या पाड्याच्या देवीच्या इथे. सो इथे येऊन पण आम्ही खूप सारं नाचलो, खूप मजा केली. आणि इथं एक कपल बनून आलते, म्हणजे दोघं पण जेंट्स होते, पण त्यांनी लुक केलता नवरा बायकोचा, म्हणजे जस्ट वेडिंग झाले आणि ते वरात घेऊन आले असा वाला सीन होता त्यांचा, फॅन्सी ड्रेस करून आलते. सो ते लोक आलते, त्यांनी फुल वरातीसारखं सगळं घेऊन आलते, बँजो बँड वगैरे सगळं होता आणि खूप खूप मजा आली त्यांना बघून, खूप हसलो सगळे, खूप नाचलो. त्यानंतर पण सगळी सगळी मजा तुम्हाला इकडे पुढे पुढे पण बघायला भेटेल. या नवरा बायकोची मजा पण तुम्हाला पुढे बघायला भेटेल, त्यांनी उखाणे वगैरे घेतले ते पण तुम्हाला बघायला भेटतील. सो येस, हा ब्लॉग पूर्ण बघा, तुम्हाला खूप मजा येणार आहे हे बघताना.
लसूण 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 ये मेल्याने आणली मला फसून. नाव घेते अमित रावांचा. आता तू घे.
भाजी भाजी मेथीची, मिनल माझी प्रीतीची. चला आता पैसे जमा आमच्याकडे जमा करा नवऱ्याने.
आणि आज आहे नेक्स्ट डे. तर आज आहे आत्याच्या घरी गोंधळ. दसऱ्याचा गोंधळ आहे. आज दसरा आहे, सो त्यामुळे आज आहे आत्याच्या घरी दसऱ्याचा गोंधळ. सो तुम्ही ऑलरेडी एका ब्लॉगमध्ये बघितलं आमच्या इकडे गोंधळ कसा असतो. अक्षय भाऊच्या लग्नाचा, सॉरी, अक्षय भाऊच्या गोंधळाचा जो ब्लॉग आहे त्याच्यात पण दिसला आहे. परत प्रफुल्ल भाऊच्या लग्नाच्या गोंधळाचा ब्लॉग आहे, त्याच्यात पण दिसला आहे तुम्हाला आमच्या इकडे गोंधळ कसा असतो. सो सेम प्रोसेस आहे. तर तुम्ही बघा पुढे पुढे कसं कसं काय काय असेल.
धरा ना, एक पाठीमागे. नाही तो विजवा विजवा तो मध्ये जोगव्याचा. उजवी फेरी मारता येते का बघा एक. अशी एक गोली फेरी मारा एक आणि चाल.
गोल फेरी मारा.
जरा ना.
सो गाईज, आता हे लोक चालले जोगवे मागायला. गोंधळ झाल्यावर दुसऱ्यांच्या घरी जाऊन असे जोगवा मागायचा असतो, तर त्याच्यासाठी चालले आहेत. आणि इथे आमच्या आत्याच्या अंगात पण आलेला.
माझे माई ग. आयनो बायनो वाडा ग. आई वाडा ग जोगवा देवीला बोलवा. माझ्या ग देवीला पदराने पांगवा. ए जोगवा मीठा ग पीठाचा जोगवा, जोगवा मीठा ग पीठाचा जोगवा ते. अगं जोगवा मागते जोगवा. ए दारी आली माऊली, दारी आली माऊली, छाया पुस्तकी सावली. गायनो गायन माझ्या देवीला जागवा. गायनो गायन माझ्या देवीला जागवा. ए वडग माई जोगवा, वडग माई जोगवा. मागते मागते जोगवा.
अंबा खेळती खेळती हो मात,
आंबा नाचती
अंबा नाचती नाचती हो मात.
आईने मारीला मारीला
आईनं मारीला मारीला बाई
वर बाहेर गेलं
वर बाई रंगीला
आंबा बसली बसली वाटावर.
बोला सदानंदाचा,
विधवा राहिलेला कोणी.
बोला अंबाबाईचा. अगं लागला लो, अगं लागला लो ग लागला लो, अगं हेगडा लो आई बागड्या आलो, अगं सात झालो ग बार झालो आई बेला लो ग तांबड्या आलो. अगं आनंदी माई ग गोंधळा ये, भोळ्या भक्ता घरी गोंधळा ये, तुझा घट भरीला गोंधळा ये ग दिवटे पाजळी गोंधळा ये. अगं तुळजापूर भवानी गोंधळा यावे, तुझा घट भरीला गोंधळा यावे.
गोंधळ मांडीला गोंधळ यावे, भोळ्या भक्ता घरी गोंधळ यावे,
अगं गावदेवी आई गोंधळा ये ग आनंद झाला गोंधळा ये.
गोंधळा ये ग गोंधळा ये, भोळ्या भक्ता घरी गोंधळा ये,
अगं साध्या सराई गोंधळा ये ग आनंद झाला गोंधळा ये.
अगं गोंधळ मांडीला गोंधळा ये ग, भोळ्या भक्ता घरी गोंधळा यावे,
अगं करल्याचे एकविरा गोंधळा यावे, अगं माटाची काळूबाई गोंधळा यावे.
गोंधळ मांडीला गोंधळा यावे, भोळ्या भक्ता घरी गोंधळा ये,
अगं दिवटे पाजळी गोंधळा ये आई आनंद झाला गोंधळा ये.
गोंधळा ये ग गोंधळा ये, भोळ्या भक्ता घरी गोंधळा ये,
अगं फुलाची पार्वती गोंधळा ये ग आनंद झाला गोंधळा ये.
गोंधळा ये ग गोंधळा ये, भोळ्या भक्ता घरी गोंधळा ये,
अरे जेजूच्या खंडोबा गोंधळा यावे, अरे पालीच्या खंडोबा गोंधळा यावे.
गोंधळ मांडीला गोंधळा यावे, भोळ्या भक्ता घरी गोंधळा यावे,
अरे पंढरीच्या विठ्ठल गोंधळा ये रे आनंद झाला गोंधळा ये.
गोंधळा ये देवा गोंधळा ये, भोळ्या भक्ता घरी गोंधळा यावे,
अरे आबापूर भैरोबा गोंधळा ये रे आनंद झाला गोंधळा ये.
गोंधळा ये देवा गोंधळा ये रे, भोळ्या भक्ता घरी गोंधळा यावे,
गोंधळा ये देवा गोंधळा ये रे गोंधळ मांडीला गोंधळा ये.
आनंद झाला गोंधळा ये देवा घट भरीला गोंधळा ये,
अरे मेळा मेळा रे साधू संताचा गोंधळ मांडीला अंबाबाईचा.
मेळा मेळा रे साधू संतांचा गोंधळ मांडीला अंबाबाईचा,
हाकताल केला रे साऱ्या देवाचा गोंधळ मांडीला जगदंबेचा.
आकार केला रे सारे देवाचा गोंधळ मांडीला अंबाबाईचा, गोंधळा यावे गोंधळा यावे गोंधळा यावे, या बोलवले आनंद झाला ये, आईचे गोंधळ गायले.
राहिले सायले चुकले वाकले फुगले फुगले सडे कोणी भोळ्या भक्ताला.
आईचे गोंधळ गाईल ग चौरंग सोन्यानं मडविले.
आई लागा रे राग माझा.
काय चुकला माझा असेल तर सांगा मला.
काही चुकला नाही.
हौशीन आल्या ना?
जसं तुमचा आनंद केला तसं भक्ताचा आनंद करा. केलेली भक्ती मान्य करून घ्या. नावाची गर्जना करा आई.
नावाची गर्जना करा. नाव सांगा. नाव सांगा. बोला सांगा.
नुसतं कुल स्वामी मी.
देवा देवा सगळं आरती करा.
आरती करा. पाच जणी आरती आरती करा.
मानपान
ए, एक जण तू उठा.
कुलीत कुल स्वामी गामी.
आई, मानपान घ्या आणि गाड्यांना दाखवा येऊन. चोका निवत केलाय ना देवाला?
हा केलं.
आमच्या पाठीशी कोणतरी उभं राहा.
भंडारा घे.
धर भंडारा.
मोठे सोडा, मोठे सोडा,
भंडारा देणं सोडून.
आणि मुठ सोडा.
मोठ सोडा, मोठ सोडा.
भाऊ मुठ सोडा.
भंडारा द्या हातात, भंडारा द्या हातात, भंडारा.
भंडारा.
मुठसोड मुठसोड. सोडा तुम्ही, सोडा तुम्ही, सोडा सोडा सोडा.
धर. कोण बोलतंय?
टाक.
काय ये, कुठे ये?
थांब थांब.
पाणी घ्या ना, डोळ्याला लावा त्यांच्या.
पाणी लावू.
तांब्या भरलेला आहे ना?
पाणी बाटली बरं.
इकडे केलं याला काय म्हणायचा? याला आपल्या अंबाबाईचा ओम नाका. आज या गोंधळा कारण तुळजापूरच्या भवानी आईला काय सांगणं सांगायचं? आई तुझ्या तुळजापूर सोडायचं आणि या भोळ्या भक्ताच्या घरी गोंधळाला आनंदाने यायचं. मग त्या अंबाबाई गोंधळाला कशी येणार आहे? तांदूळ घ्या, तांदूळ टाकून पाया पडा. अगरबत्त्या संपल्या तर अगरबत्त्या लावा पाच. बोला अंबाबाईचा. अगाई ग अंबाबाई आज आली गोंधळाला.
आंबाली गोंधळाला जरा वाजवा संबळाला, आंबाली गोंधळाला जरा वाजवा संबळाला.
आंबाली गोंधळाला जरा वाजवा संबळाला, आई आली गोंधळाला जरा वाजवा संबळाला.
अगाई अंबाबाई आज आली गोंधळाला,
अगाई अंबाबाई आज आली गोंधळाला,
अगाई अंबाबाई आज आली गोंधळाला,
आई अंबाबाई आज आली गोंधळाला,
आंबाली गोंधळाला जरा वाजवा संबळाला, आई आली गोंधळाला जरा वाजवा संबळाला.
आंबाली गोंधळाला संबळाला, आई आली गोंधळाला.
अगायनु बायानु तिला जागतीचा मान,
अगायन बायान तिला जागतीचा मान,
अगायनु बायानु तिला जागतीचा मान,
अगायन बायान तिला जागतीचा मान.
अग जागतीचा मान, मान, अग जागतीचा मान. तुझ्या खंडेराया देवा तुझा कडेपठार सोडायचं, गड जेजुरी सोडायची आणि या भोळ्या भक्ताच्या घरी गोंधळाला आनंदाने यायचं.
खंडेराया हा माणसं बाजूला सांगते घ्यायचं आनंद.
अरे खंडोबा रायाचं याडबाई लागल मुरळीला, अगं लागल मुरळीला याडबाई लागल वाजाला, अगं लागल मुरळीला याडबाई लागल वाजाला.
अगं लागलं मुरलीला येडबाई लागलं वाघाला, लागलं मुरलीला येडबाई लागलं वाघाला,
अगं खंडोबा रायाचं अगं याडबाई लागल मुरळीला, लागल मुरळीला याडबाई लागल वाजाला.
लागलं मुरलीला येडबाई लागलं वाघाला, लागलं मुरलीला येडबाई लागलं वाघाला.
ए मेंढ्या बांधून धरीला धरीला, देवाने खडकाव मारीला मारीला,
देवाने खडकाव मारीला मारीला, देवाने खडकाव मारीला मारीला,
हे केला चमत्कार देवान देवान, दिलं मेंढ्याला जीवदान वरदान.
दिलं मेंढ्याला जीवदान वरदान, दिलं मेंढ्याला जीवदान वरदान.
अगं चमत्कार झाला तिचा अनुभव आला, चमत्कार झाला तिचा अनुभव आला. बाईचा मार्तंड भैरवाचे चांग भले. आता माझ्या मागे म्हणा, तेव्हा एक फुल ठेव खाली, असा हात लावा सर्व.
मस्त कुमारी पोरा भेटली हो.
बोला. अडकल के भडकल, भडकल के भंडार, खोबऱ्याचा कुटका, भंडाऱ्याचा भडका, खंडोबाचा भगत, सलाम सलाम, वाघ्या मुरळी, हजारी हजारी, सदानंदाचा एलकोट एलकोट.
अडकल के भडकल, भडकल के भंडार, खोबऱ्याचा उटका, भंडाऱ्याचा भडका, खंडोबाचा भगत, सलाम सलाम, वाघ्या मुरली, हजारी हजारी, सदा एळकोट, जय मल्हार.
तेव्हा खाली टाक ती वाटी घ्या हातामध्ये काका.
ठीक आहे वाटी.
मोडा वाटी, पलटी ना करायच्या अशी.
मस्त असेच असे असे हातात मोड.
अशी मोडा
मोडल ना?
मोडली.
ताकदच आहे तेवढी, तो काय मोडणार नाही. बस आहे.
आता काय करायचं बोला.
वाटी मोडा पूर्ण घ्या, सगळ्यांनी घ्या, बारीक तुकडे करा.
मोडली. तुकडा करा,
तुकडा हातात घ्या.
घ्या एकेकाला मोडायला बघू मोडताना का सगळी.
घ्या, घ्या.
मोड मला.
जीव तो तुकडा मोठा घे.
तुकडा कर दोन. मोठा घे मोठा. आणि त्याचे दोन तुकडे कर. तो घे मोठा.
खरंच
तो तो मोठा घे. आई गं, हा, मोडला खंडोबाने.
ए, तू काय कोपऱ्यात?
लावा.
आणि जराशी.
महालक्ष्मी तिकडे कोपऱ्याला काय गेलती?
अरे तुमच्या अंगाने आले तर ते याला कसं होते मामा.
सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा, निळा घोडा, पावमे तोडा, कमरी करगुटा, बेंबी हिरा, मस्तकी तुरा, अंगावर शाल, सदा हिलाल, म्हाळसा ओवाळी, आरती करी, नाना परी, सदानंदाचा अंबाबाईचा, मार्तंड भैरवाचे चाल. ठेवा. टोपी आपण डोक्यात घालतो तशी करून ठेवा खाली.
टोपी घालतो तशी करा डोक्यात.
हा, खाली ठेवा.
ताटाच्या खाली.
सगळ्यांनी एक एक मूठ भंडारा घ्या. ठेवा खाली ताट. घ्या भंडारा.
भंडारा घ्या.
घ्या, सगळे घ्या, जास्त घ्या, जास्त घ्या, येईल तेवढा घ्या.
येईल तेवढा घे मुठीत.
तुम्ही एक थोडा भंडारा आणि बेल देवाजवळ ठेवा.
मुन्ना उठ, तू तुझ्या हातात आहे ना, तू घेऊन नाही मुठभर उचल.
घ्या मूठ.
हा, मुठ मुठी नाही जरा 50 जरा हात नको करू.
तिथं देवाजवळ ठेवा.
ते सुपारी चालेल ना?
हा.
बिचाराच्या हातात किती वाजला?
घ्या दुसरे.
दुसरी एक मूठ घे.
इथं उभे राहावं लागेल. घ्या घ्या.
घ्या आता.
भंडारा घ्या, जास्त घ्या.
भर मूठ.
राहा उभं.
उभा, सर्व बरं.
हा, उभे सगळे.
सगळेजण उभे राहा. सगळी.
तुम्ही अशी वटी करा, पदराची वटी करा, साडीच्या पदराची वटी करा. उजवा पाय उचलायचा आणि सदानंद एअरपोर्ट बोलला का असा भंडारा टाका देवांवरती, त्यांच्यावरती पण उडला पाहिजे, देवांवरती पण.
धरू? अय मम्मी.
उजवा पाय उचला.
अय मम्मी.
सगळ्यांना
फोन मम्मी.
राहू दे, राहू दे,
उजवा पाय उचला असा वरती असा.
असा उचला. हा.
हा, असा सदानंद टाकला का बोल सदानंदाचा एळकोट, एळकोट.
जय मल्हार.
भंडारा टाका त्यांच्या डोक्यावरती. गेलाच ना तिकडे भंडारा.
उडला पाहिजे होता.
असा उडवायचा देवांवर, त्यांच्यावर उडला पाहिजे. उडवा. हा, घ्या.
मागे नका टाकू.
घ्या तो भंडारा घ्या. तुम्ही ताट घ्या हातात. घ्या ताट. त्यांच्या सगळ्यांच्या थोडं थोडं डोक्यावरती भंडारा टाका. कपाळाला लावा एकमेकाच्या.
अरे उडव उडव.
उडव छोट्या.
टाका.
आला आला.
डोक्यावर टाका थोडा.
खोबरं.
सो गाईज, अशा प्रकारे आता इथे आरती चालू आहे. आरती झाली आणि आत्याच्या इथे फायनली गोंधळ संपन्न झाला. तर गाईज, आता या सगळ्या चालल्या आहेत महिला मंडळाच्या देवीचं विसर्जन करायला. आणि अशा प्रकारे गरब्याची लास्ट नाईट, दसऱ्याचा दिवस असाच एंड होतो. या ब्लॉगला खूप सारा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. माझा इन्स्टा पेज Ashri22 2012ला पण फॉलो करा. मला माहिती आहे की हा ब्लॉग थोडा लेट येतो आहे, पण तरी पण मी हा ब्लॉग टाकला आहे, त्यासाठी खूप खूप सॉरी लेट टाकल्याबद्दल. आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आत्तासाठी बाय.